बॅकग्राऊंड मी एक टू व्हीलर मेकॅनिक आहे नागपूरमध्ये. मी गेल्या दहा महिन्यापासून या फॅमिलीला जुडलो आहो सर. या फॅमिलीमध्ये मी मला कोरो कोविडमध्ये मला कोरोना झाला होता, तेव्हा पाच रेमडेसिवीर घेतले होते सर मी. या पाच रेमडेसिवीर मुळे मला गुडघेदुखी, धाप लागणे आणि बीपीची गोळी मला सुरू झाली होती. ती ती पण तिचं पण प्रमाण वाढत चाललं होतं आणि दिवसभर मला अस्वस्थता यायची. दिवसभर मी एक बिमार समजूनच राहायचो. मला काय करायचं काय नाही, बिझनेस कसा वाढेल, बिझनेसमध्ये पण माझं कमी कमी हे होत चाललं होतं. तर मी खूप असं प्रयत्न करत होतो सर की माझी तब्येत कशी दुरुस्त होईल. तर मला खूप छान अशी अपॉर्च्युनिटी माझ्या स्पॉन्सरने दिली, त्याबद्दल मी त्यांचा मनातून धन्यवाद मानतोय सर. हे माझं मी जेव्हा घरून वर्कआउट करायला लागलो सर तेव्हा आणि ऑल न्यूट्रिशन, मग मला माझ्यात बदल करायचा होता. मला खूप सारे डिसऑर्डर आले होते, त्यासाठी मी पूर्णपणे पूर्ण ऑल न्यूट्रिशन घेण्याचा प्रयत्न करतो करत होतो सर. सोबतच माझी फॅमिली, नेक्स्ट, माझी फॅमिली सोबत पण मी ऑल न्यूट्रिशन घ्यायला लागलो. नेक्स्ट सर, ऑल फॅमिली सोबत न्यूट्रिशन घ्यायला लागलो, त्यांच्यात पण खूप असा बदल झाला. आणि न्यूट्रिशन घेता घेता दीड महिन्यामध्ये माझ्या माझ्यामध्ये माझा फॅट जो आहे तो कमी झाला आणि मी प्रॉपर आयडियल वेटवर आलो. आलेले जेवढे डिसऑर्डर होते ते पूर्णपणे नष्ट झाले. आणि त्यानंतर मी ठरवलं त्यानंतर मी ठरवलं माझ्यात जो बदल झालेला आहे तो इतरांमध्ये व्हावा, यासाठी मी ग्रुप वर्कआउटची कल्पना माझ्या स्वतःमध्ये मी तयार केली. आणि एक एका व्यक्तीपासून एक व्यक्ती जोडता जोडता जवळपास एक मानमोडे लॉन नागपूर शहर इथे असता इथे आम्ही जवळपास चाळीस पन्नास लोकांचा ग्रुप तयार केला. आणि त्या ग्रुपला मोटिवेट करायसाठी, त्या ग्रुपला आहार आणि आहार आणि वर्कआउट गाईड करायसाठी मी माझे sponsor Vikram Parve sir, A P I Parve Patil sir, Rajesh Ghagare sir यांना बोलून त्यांना मार्गदर्शन करत गेलो. आणि यातूनच माझे खूप काही खूप सारे असे असोसिएट तयार झाले. नेक्स्ट. आणि एका ग्राउंड पासून सुरुवात झालेली ग्राउंड आज बघू शकता सर, एक Manewada group, new Subhedar group, Udaynagar group, Bhagwati group, Rajabaksha group असे असे ग्रुप बनता बनता आज बावीस ग्रुप बनले आणि काही ग्रुप बाहेर पण आहे सर, बाहेर गावी. तर असे ग्रुप तयार होता होता खूप सारे असोसिएट तयार झाले. जवळपास साठच्या जवळपास असोसिएट माझे माझ्या खालच्या सुपरवायझरचे मिळून झालेले आहे. त्यानंतर लगेचच मी जेव्हा पस्तीस टक्क्यात होतो तेव्हाच B M I machine, Karada machine घेतली सर. कारण मला तेव्हा कळत होतं की तेव्हा मला हे कळलं की कराडा मशीन जर राहिली आपल्याकडे तरच समोरच्या व्यक्तीच्या समोरच्या व्यक्तीच्या शरीरामध्ये आलेले डिसऑर्डर ते पालथून पाहू शकतो आपण. त्यांना त्यांचा कोलेस्ट त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये आलेला fat, visceral fat, R M इत्यादी आपल्याला कळेल. मी एकदा मीटिंग केली होती, त्या मीटिंगमध्ये ऐकलं होतं की या कराडा मशीनद्वारे आपल्याला काय काय माहिती होते. त्यानंतर सर माझं रिकग्नायझेशन झालं. मी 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 माझ्या पहिल्या एस टी एस ला गेलो. एस टी एस मधून मला हे कळलं की या फॅमिलीमध्ये आल्यानंतर आपल्याला आरोग्य तर मिळतेच मिळते, पण छान असं छान असं आपल्याला मान सन्मान मिळतो. हा मान सन्मान मी बघितला एस टी एस ला, सक्सेस ट्रेनिंग सेमिनारला. तेव्हापासून मी असं ठरवलं की हा मान सन्मान जर असा असा मिळासाठी जे प्रयत्न करायचे असेल ते मी प्रयत्न करू. त्यासाठी मी खूप लोकांमध्ये खूप लोकांमध्ये असा बदल घडून आणला, खूप लोकांचे डिसऑर्डर दूर केले आणि या प्रकारचा मला मान सन्मान मिळाला. आणि अशाच मान सन्मानामध्ये माझे हे असोसिएट स्पॉन्सर मेंटर सोबत माझा एक एका एस टी एस मधला फोटोज आहे सर. खूप छान वाटलं माझ्यासोबत त्यांचा फोटो घेऊन. नेक्स्ट. हा व्हॅकेशन सर, यानंतर मी शिर्डीला शिर्डी व्हॅकेशनला गेलो, खोपोली येथे गेलो. मी एक एक पिन जसं जसं मी लोकांना जोडत गेलो त्याच त्यामुळे मला कंपनी सिस्टम तर्फे व्हॅकेशन मिळाला. व्हॅकेशन मध्ये मला खूप एन्जॉयमेंट झाला. दिल्ली व्हॅकेशनसाठी दिल्लीला ट्रेनिंग पण केलं आणि व्हॅकेशन पण झालं. खूप छान एन्जॉयमेंट ऑल स्पॉन्सर मेंटर सोबत मला एन्जॉय करता आलं. खूप मला आनंद वाटला. त्यानंतर एक सुपरवायझर गेट टुगेदर कोराडी इथे आमच्या सरांच्या मार्फत, ए पी I पारे पाटील सरांच्या मार्फत मी तिथे गेलो. खूप असं गेट टुगेदर मध्ये आम्हाला एकमेकांबद्दल अजून आत्मीयता आणि रिलेशन बिल्डअप करण्यासाठी खूप मला छान वाटलं. असं चेक येता येता एक मला मोबाईल मला स्मार्ट मोबाईलची गरज वाटायला लागली. त्यासोबतच एक लॅपटॉपची पण गरज वाटायला लागली. तर प्रत्येक महिन्याच्या चेकमध्ये एक लॅपटॉप आणि एक स्मार्टफोन पण मी घेतला सर. आणि चेक येता येता जसा जसा चेक येत गेला तसा तसा मी त्या चेकला याच कामामध्ये जास्तीत जास्त गुंतवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सर माझं हे वर्ल्ड टीम आणि व्ही आय पी असल्याचं रेकग्नायझेशन झालं. खूप छान वाटलं सर. सर व्हिडिओ जर असेल तर बघू शकता. यामध्ये एक मान आणि सन्मान जो आहे तो एका टू व्हीलर गॅरेजमध्ये काळे हात करणाऱ्या व्यक्तीला मिळाला, हे कधीच स्वप्नात सुद्धा विचार केला केला नव्हता सर. ते या या फॅमिलीमध्ये होऊ शकलं. एका आमदार खासदाराला जो मान सन्मान नाही मिळत त्याच्यापेक्षा दहा पटीनं असा चांगला मान सन्मान एका टू व्हीलर मेकॅनिकला कधी मिळेल हे मला त्या रेकग्नायझेशन मध्ये कळलं. त्यामुळे ही फॅमिली सर, ह्या फॅमिली सारखं दुसरं काहीच नाही. यामध्ये हेल्थ आहे, वेल्थ आहे आणि एक हॅपीनेस आहे. ते फक्त इथे आणि इथेच मिळू शकतं. खूप सारे क्लास वन ऑफिसर, खूप सारे व्ही आय पी लोक यांच्यासोबत आज सेकंड घेण्याचा एक मला चान्स मिळाला. खूप साऱ्या लोकांनी मला उचललं, खूप साऱ्या लोकांनी खांद्यावर नेलं, खूप साऱ्या लोकांसोबत हँडराईज केले. मला हा जो मान सन्मान गॅरेजमध्ये राहून नसता मिळाला सर. आणि खूप सारे असे माय कॉर्पोरेट मीटिंग कॉर्पोरेट मीटिंगला पण मी दिल्लीला गेलो सर. आणि इथे सुरेश भट सभागृह नागपूरला पण मी माझ्या ऑल कोचेसला घेऊन गेलो. जवळपास ऑल कोचेसला नाही, सॉरी, माझ्या असोसिएटला घेऊन गेलो. जवळपास अठ्ठेचाळीस असोसिएट माझ्या या मागील कॉर्पोरेट मीटिंगला नागपूरमध्ये होते. आणि त्यानंतर पण ते त्यांच्यामध्ये पण खूप असा बदल झाला आणि ते सुपरवायझर झाले. एक्स्ट्रा वॅगनचा दिल्ली एक्स्ट्रा वॅगनचा दिल्लीला मी जशी फ्लायर आलं एक्स्ट्रा वॅगनचा जायला तशीच लगेच तिकीट काढली सर, कारण मला तो मान सन्मान पाहायला मिळाला होता. मी दुसऱ्यांचा मान सन्मान पाहायला पाहिला होता, तो मान सन्मान मला घ्यायचा होता. त्यासाठी मी काही कितीही प्रयत्न करायचं काम पडेल तर ते मला करायचंच होतं, कारण हा मान सन्मान माझ्या जो माझ्याकडे पैसा खूप आहे सर, सर माझे दोन दोन गॅरेजेस आहे, सगळं आहे, सगळं गाडी घोडं सगळं आहे, पण मला या पैशासाठी म्हणून आलोच नाही. मला हा मान सन्मान दिसला आणि माझ्यात जो पर्सनॅलिटी माझी डेव्हलप झाली, मी एक एक प्रकारे कसाही राहायचो आधी, माझ्यात खूप असं हे होतं, कसलंही राहायचं, चपलीवर फिरायचं. आज माझ्यात जो बदल झालेला आहे. मी एक वेलनेस कोच सारखा दिस दिसतोय एक. त्यानंतर सर मी मला या ऍक्टिव्हिटीमध्ये मला हे कळलंय की लोकांचा रिझल्ट काढायसाठी एक वेट लॉस मॅरेथॉन आपल्याला करायची असते. तर सर मी प्रत्येक महिन्याला वेट लॉस मॅरेथॉन घेत घेत या महिन्याच्या वेट लॉस मागील महिन्यात माझ्या जवळपास बारा वेट लॉस मॅरेथॉन झाल्या सर, माझ्या आणि माझ्या सुपरवायझरच्या मिळून. आणि या महिन्यात माझे जवळपास चौदा वेट लॉस मॅरेथॉन सुरू आहे सर. पहिल्या महिन्याचा चेक माझा पहिल्या महिन्याचा चेक माझा मी सर रिटेल जास्त करतोय. माझा पहिल्या महिन्याचा चेक अकराशे चौदा होता, तेव्हा माझं रिटेल जवळपास आठशे रुपये झालं होतं. त्यानंतर प्रत्येक महिन्याला माझं रिटेल पण वाढत गेला आणि माझा चेक पण वाढत गेला. असा चेक वाढत वाढत या महिन्याचा चेक सर माझा बहात्तर हजार दोनशे सोळा आहे आणि माझे स्वतःचे अकराशे ऐंशी व्हॅल्यूम पॉईंट असल्यामुळे माझा रिटेल तीन हजार एकतीस हजार दोनशे ऐंशी, एकूण एक लाख तीन हजार चारशे चोवीस माझा या महिन्याचा चेक आहे सर.
अमेझिंग, अमेझिंग. पाहू शकता सरांचा चेक इन्कम जबरदस्त सर, जबरदस्त.
या या जर्नीमध्ये मला दहा महिने झाले सर जोडून, जेव्हा बिझनेसमध्ये येऊन.
कंटिन्यू.
तर या जर्नीमध्ये मी टोटल जर माझं इन्कम काढलं तर चार लाख चार हजार पाचशे अकरा रुपये आहे सर. खूप आनंद झाला मला या हा चेक पाहून. मला हेल्थ तर मिळालीच मिळाली, वेल्थ पण मिळायला लागली सर आणि त्यासोबत हॅपीनेस पण मिळायला लागला. ही अशी फॅमिली, अशी जर्नी कुठंच मिळणार नाही सर. त्यामुळे मी माझ्या कोचेसला, माझ्या ऑल असोसिएट्स आणि सुपरवायझरला पण हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, पैसा असूनही आपल्याला काही महत्व नाही जेव्हा आपल्याला मान सन्मान नाही. आपल्याला मान सन्मान हा एकमेव प्लॅटफॉर्म आहे जो इथे मिळू शकतोय. आणि मी या यासाठी मला ज्या व्यक्तीने मला संधी दिली, माझे स्पॉन्सर मेंटर, यांना मी मनातून मनातून असा आभार मानतो की ज्यांच्यामुळे माझी हेल्थ पण सुधारली, वेल्थ पण आली आणि एक हॅपीनेससाठी खूप खूप मला एक हे चान्स मिळाला. त्यांच्या त्याबद्दल मी सर मनातून त्याबद्दल त्यांना म्हणतोय की तुमच्यामुळे माझ्यात खूप मोठा असा बदल झाला. अशाच प्रकारे.